शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस रोजीचे संच मान्यता वाटप करणेबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे यांच्याकडून दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्राचार्य प्राचार्या सर्व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक, वरिष्ठ महाविद्यालय, संलग्न कनिष्ठ महाविद्यालय, जिल्हा अहिल्यानगर, पुणे यांना पत्र निर्गमित करण्यात आले आहे. पत्र देण्यात आले. पत्राचा विषय आहे शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस रोजीचे संच मान्यता वाटप करणेबाबत. उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाच्या स्तरावर सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षांकरिता अंशतः अनुदानित, अनुदानित सर्व प्रकारचे महाविद्यालये, विनाअनुदानित स्वयंअर्थसहाय्यित महाविद्यालये वगळून संच मान्यता ऑफलाईन पद्धतीने करणेबाबतचे शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यानुसार या कार्यालयास प्राप्त संच मान्यतेच्या नस्तीची तपासणी करून अंतिम करण्यात आलेल्या केवळ अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यातील संच मान्यता वितरित करण्याचे नियोजन खाली नमूद ठिकाणी विहित वेळेनुसार करण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील संच मान्यता वितरित करण्याबाबतचे नियोजन यथावकाश कळवण्यात येईल. तर पुणे जिल्ह्यातील संच मान्यता वाटप हे अनुदानाचा प्रकार वीस टक्के, चाळीस टक्के अंशतः अनुदानित, शंभर टक्के अनुदानित आणि दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता अहिल्यानगर, पुणे येथे सर परशुराम भाऊ महाविद्यालय, टिळक रोड, पुणे या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे.